रुद्रतेज गणेश मंडळ गणेश वॉर्ड पुसदतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पुसद शहरातील गणेश वॉर्ड स्थित रुद्रतेज गणेश मंडळतर्फे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध प्रकारची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचा एकूण साठ रुग्णांनी लाभ घेतला. यापैकी सुमारे दहा ते पंधरा रुग्णांना मेघेसावंगी वर्धा येथे पाठविणार असल्याची माहिती मिळालेली आहे. हे शिबिर मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने श्री गणेश आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस यांच्या माध्यमातून मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पुसद यांच्या सहभागातून हे शिबिर घेण्यात आले. हे शिबिर यशस्वी करण्याकरिता रुद्रतेज गणेश मंडळ गणेश वॉर्ड पुसद येथील विजय तुमाने, भैया गादेकर, श्रीकांत पवार, सुमित तरटे, राजू मुळे, कौस्तुभ पोराजवार, विजय महाले, तुषार भांडवले, लखन श्रीनाथ, शांतिसागर इंगोले, गणेश चेपुरवार, गौरव कानडे, अर्जुन श्रीनाथ, ऋषी धुमाळ, अर्जुन मखरे, विजय ढोले, शुभम बाबणे तसेच मेडिकल स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले.